नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आज दुपारी शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा केला जाणार आहे. त्या संदर्भात महत्त्वाची माहिती आता समोर आलेली आहे. संपूर्ण अपडेट आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायची आहे. तुम्हाला दोन हजार रुपये मिळणार का तीन हजार रुपये मिळणार हा देखील तुमचा प्रश्न असेल तर त्याचं देखील उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की एक लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्यांना जमा करण्यात आला. त्यानंतर लाडक्या बहिणी योजनेचा देखील हप्ता जमा करण्यात आला. मात्र नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचं काय झालं असा वारंवार प्रश्न आता शेतकरी वर्ग विचारत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जी काही माहिती आता समोर आलेली आहे, नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचा जो काही निधी आहे तो आज दुपारी मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे. तर याच महिन्यात म्हणजे येणाऱ्या दोन ते चार दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा सहावा हप्ता वितरित केला जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.